बावन्न करोड रुपये एका केळीची किंमत बावन्न करोड रुपये लागलेली आहे. हो, एका केळीची, फक्त एका केळीची किंमत बावन्न करोड रुपये लागलेली आहे. आणि ही फेक न्यूज नाही, हे खरंच आहे. एका केळीची किंमत बावन्न करोड रुपये लागलेली आहे. मित्रांनो, केळी जी आपण चाळीस ते पन्नास रुपये डझनमध्ये घेतो, म्हणजे बारा केळी आपल्याला चाळीस ते पन्नास रुपयामध्ये भेटतात, त्या फक्त एका केळीची किंमत ही बावन्न करोड रुपये लागलेली आहे. काय घडलं, विषय काय आहे ते बघूयात. इटलीचा एक आर्टिस्ट आहे, इटलीचा एक आर्टिस्ट आहे मॉरिझिनो कॅटेलॉन. त्याने काय केलं, त्याने एक केळी घेतली आणि ती भिंतीवर चिकटपट्टीने चिटकवली. फक्त एक केळी घेतली आणि भिंतीवर चिकटपट्टीने चि-, चिटकवली. आणि हे जे आर्ट होतं त्या आर्टचा लिलाव केला गेला, ऑक्शन केलं गेलं न्यूयॉर्कमध्ये. न्यूयॉर्कमध्ये जेव्हा हे ऑक्शन झालं, त्या ऑक्शनमध्ये एका चायनीज बिझनेसमॅनने, चायनीजचा जो बिझनेसमॅन होता, चायनाचा बिझनेसमॅन जस्टिन सून म्हणून, त्याने हे जे आर्ट आहे त्या लिलावामध्ये, त्या बोलीमध्ये बावन्न करोड रुपयाला ते आर्ट घेतलेलं आहे. म्हणजे ती केळी जी त्याने भिंतीवर चिटकवली होती चिकटपट्टीने त्या आर्टिस्टने, ती बावन्न करोड रुपयाला त्या चायनाच्या बिझनेसमॅनने विकत घेतलेली आहे. बावन्न करोड रुपयाला एक केळी विकत घेतलेली आहे. आणि त्याने जेव्हा ते विकत घेतलं तेव्हा त्याने काय सांगितलं की हे जे आर्ट आहे ते आर्ट आणि मेम्स, आर्ट आणि मीम्स जे असतात, मीम्स, आर्ट आणि मीम्स यांना तो जोडणारा एक दुवा आहे, यांना ते जोडत आहे. हे आर्ट खूपच त्याला भारी वाटलं. म्हणजे या जगामध्ये किती विचित्र गोष्टी घडत असतात बघा. एक आर्टिस्ट त्याने फक्त केळी उचलली, चिकटपट्टीने भिंतीवर चिटकवली, त्याचा लिलाव झाला आणि एका बिझनेसमॅनने त्याला बावन्न कोटी रुपयाला विकत पण घेतलं.